भारतीय जनता पार्टी नांदेड महानगर दक्षिण ग्रामीण मंडळाअंतर्गत आज दिनांक पंचवीस जून रोजी चंदासिंग कॉर्नर येथील दक्षिण नांदेड ग्रामीण कार्यालयामध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी बलिदान दिन त्यानिमित्त अभिवादन कार्यक्रम देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या अकरा वर्ष संकल्प ते सिद्धी, त्यासोबतच आपत्काळचे पन्नास वर्ष या विषयक कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे नेते दिलीपजी कंदकुर्ते, या प्रसंगी व्याख्यान देण्याकरिता जनार्दन ठाकूर, अनिल सिंह हजारी, डॉक्टर शीतलताई भालके यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सर्वप्रथम श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या बलिदान दिनानिमित्त अभिवादनपर मान्यवरांच्या हस्ते श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. नांदेड दक्षिण ग्रामीणचे भाजपाचे अध्यक्ष विश्वंभर पाटील शिंदे, सरचिटणीस शैलेंद्रसिंह ठाकूर, माधव वाघमारे, त्यासोबतच गजानन उबाळे, मारुती पुयड, मारुती नळगे, राजू ढवळे, माधव झुंजारे, शिवाजी वाघमारे, नरबा जाधव, जयप्रकाश येवले, राजेश पावडे, भगवान शिंदे, माधव डाके, बापूराव वानखेडे, अश्विनी वानखेडे, छाया गायकवाड यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. प्रारंभी कार्यक्रमाचं प्रास्ताविक यावेळी डॉक्टर शीतलताई भालके यांनी केलं. त्यानंतर अनिल सिंहजी हजारी, दिलीपभाऊ कंदकुर्ते यांचीसुद्धा यावेळी समायोचित भाषणे झाली. त्यानंतर भाजपाचे ज्येष्ठ नेते जनार्दन ठाकूर यांनी श्यामाप्रसादजी मुखर्जी यांच्या कार्याचा उल्लेख करत असताना त्यांचं राष्ट्रीय प्रती असलेलं कार्य हे सर्व भाजपा कार्यकर्त्यांनी अंगीकृत करावं, त्यांचं तीनशे सत्तर कलम किंवा इतरही विविध कार्यांप्रती राष्ट्राभिमान बाळगावा अशी कार्ये त्यांचे आहेत. त्यामुळं त्यांचं सातत्यानं कार्य सर्वांनी अंगीकृत करावं असं सुद्धा मौलिक उपदेश संदेश आपल्या व्याख्यानाच्या माध्यमातून जनार्दन ठाकूर सर यांनी यावेळी केलं. त्यानंतर कार्यक्रमाचा आभार भारतीय जनता पार्टी महानगर उपाध्यक्ष जयप्रकाश येवले यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचं संचलन यावेळी वाघमारे यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. भाजपा दक्षिण ग्रामीण मंडळातील मोठ्या संख्येनं पदाधिकारी त्यासोबतच महिलासुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होत्या.
सकाळी दहा वाजता या कार्यक्रमाला भाजपा दक्षिण ग्रामीण मंडळ कार्यालय, new Taj Patil complex, S B I बँकेच्या बाजूस, चंदासिंग कॉर्नर, हैदराबाद रोड, नांदेड या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. दक्षिण ग्रामीणचे अध्यक्ष विश्वंभर पाटील शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शैलेंद्रसिंह ठाकूर, माधव वाघमारे, गजानन उबाळे, मारुती पुयड, मारुती नळगे, राजू ढवळे, माधव झुंजारे, शिवाजी वाघमारे, निर्बाज जाधव, त्यासोबतच जयप्रकाशजी येवले, राजेश पावडे, भगवान शिंदे, माधव डाके, बापूराव वानखेडे, अश्विनी वानखेडे, छाया गायकवाड यांनी हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले होते. Ekvrutta news चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.